जय हिंद. आज या ठिकाणी शेतकऱ्यांसाठी डॉक्टर गणेश ढवळे सामाजिक कार्यकर्ते यांच्या नेतृत्वामध्ये सोयाबीन जाळून या सरकारचा बोंबलून शिमगा साजरा केलेला आहे. कारण या सरकारनं शेतकऱ्यांना फक्त आश्वासनाचं पाणी पुसण्याचं काम केलेलं आहे. फक्त घोडे कागदावरचे घोडे नाचवले, कागदावरचा आकडा फिरवला आणि शेतकऱ्याच्या पदरात मात्र सत्तर ते ऐंशी रुपये गुंठ्यानं पैसे देण्याचं काम केलं. ही शेतकऱ्यांची मोठी खूप मोठी थट्टा केलेली आहे. आम आदमी पार्टीचं ज्या राज्यामध्ये पंजाबमध्ये सरकार आहे अशाच पद्धतीनं तिथे देखील पूर आला होता, शेतकऱ्यांचं नुकसान झालं होतं. हेक्टरी पन्नास हजार रुपये अनुदान द्या म्हणून आम्ही महाराष्ट्र सरकारला देखील म्हणलो होतो आणि पंजाब सरकार छोटं सरकार असून त्या सरकारनं पन्नास हजार रुपये हेक्टरी अनुदान शेतकऱ्यांना दिलं, घर पडले त्यांना पन्नास पन्नास हजार रुपये दिली, पण या सरकारनं त्याच्यावरती कसलीही कारवाई केली नाही. या देशातलं सर्वात श्रीमंत राज्याचं हे भारतीय जनता पार्टीचं देवेंद्र फडणवीस यांचं भिकारचोट सरकार शेतकऱ्यांना फक्त आश्वासनाचे आकडे फिरवण्याचं काम करतंय. म्हणून या दिवाळीमध्ये या सर्व सामाजिक संघटना आणि सामाजिक कार्यकर्त्यांनी दिवाळीमध्ये शेतकऱ्यांना अंधारात ठेवून दिवाळी साजरी करावी आणि दिवाळीत शिमगा साजरा करण्याचं काम केलं. या सरकारचा जाहीर निषेध करतो. ओ, बो, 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 बो.